मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, देशातील नवीन व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित रतापानी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Uttar Pradesh, B Andhra Pradesh, C Madhya Pradesh, D Uttarakhand. उत्तर आहे सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत कोणत्या देशाच्या पुरुष संघाने विजेतेपद पटकावले आहे?
ये रहे आपके option.
A Bharat, B Nepal, C Bhutan, D Sri Lanka. उत्तर आहे ए भारत. पुढचा प्रश्न, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीका भागीदार बनला आहे?
ये रहे आपके option.
A Nigeria, B France, C Portuguese किंवा पोर्तुगाल, डी हंगेरी. उत्तर आहे ए नायजेरिया. पुढचा प्रश्न, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए
ये रहे आपके ऑप्शन.
Aditi Tatkare, B मेघना बोर्डीकर, सी पंकजा मुंडे, डी हिना गावित. उत्तर आहे बी मेघना बोर्डीकर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? ए
ये रहे आपके ऑप्शन.
वाघ, बी शेकरू, सी बिबट्या, डी मुंगूस. उत्तर आहे बी शेकरू.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. पाठीवर नाचतो पण हातपाय नाहीत, शिकताना माझ्याशी खेळ करतात, काळा रंग असतो माझा मित्र. नक्की या कोड्याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.